नमस्कार नमस्कार. मी आशा जोशी मनाचिये गुंफी या यूट्यूब चॅनेलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आता मी माझा अनुभव कथन करणार आहे. नाव आहे कौस्तुभ पाध्ये, माझा शिष्य आणि गुरूही. ऑक्टोबर दोन हजार दोनमध्ये मी पार्ले टिळक विद्यालयामधून रिटायर्ड होणार होते. सप्टेंबरमध्ये मी नेहमीप्रमाणे शाळा सुटल्यानंतर आईच्या घरी गेले. तिची तब्येत बघितली, तिला औषधं भाजी सगळं आणून दिलं. आई म्हणाली, आता एवढ्यात तू रिटायर्ड होशील ना गं पुढच्या महिन्यात, पुढे काय करणार आहेस? बघूया, अजून काही ठरवलं नाही. तिच्या घरातनं मी बाहेर पडले आणि तोच विषय डोक्यात घोळत होता. तेवढ्यात समोरून आवाज आला, बाई नमस्ते. तो म्हणाला, बाई मी कौस्तुभ पाध्ये. आम्हाला ना आता हल्ली अशी मुलं ओळखता येत नाहीत, कारण आम्ही त्यांना कायम युनिफॉर्ममध्ये बघितलेलं असतं आणि त्यांच्यात बघता बघता खूप बदल होतो. तो म्हणाला, बाई मी कौस्तुभ पाध्ये, तुम्ही आम्हाला शिकवायला होतात, आता मी इकडेच हनुमान रोडला राहतो, इथेच मी माझा स्टुडिओ काढलाय, फोटोग्राफी करतो. बाई आता तुम्ही रिटायरमेंटला आला असाल ना, कधी रिटायर्ड होणार? मी म्हटलं, अरे ऑक्टोबरमध्येच, पुढच्याच महिन्यात. मग काय करणार आहात? काही ठरवलं नाही अजून. बाई तुम्हाला एक सजेस्ट करू का? मी तुमचा पोर्टफोलिओ करू? अरे च्या, पोर्टफोलिओ करून मी काय करणार? मला प्रश्नच पडला. बाई तुम्ही नाहीतरी इथे नाटकं बसवत होतात ना शाळेमध्ये, तेच पुढे सुरू करा. मी म्हटलं अजून काही ठरवलं नाही, मला आठ दिवसाचा वेळ दे, तोपर्यंत मी तुला नक्की सांगते काय ते. त्यांनी मला सांगितलं ठीक आहे. म्हटलं पण हे बघ एक, की जेवढे पैसे तू बाकीच्यांकडनं घेतोस तसेच माझेही घ्यायचे, तरच मी करीन तुझ्याकडे. हो नाही म्हणताना तो तयार झाला. मी त्याला आठ दिवसाची मुदत दिली. नंतर विचार केला, खरंच काय करायचं रिटायरमेंट नंतर? आठवी नववीची मुलं इंग्लिशचा क्लास घ्या म्हणून मागे लागली होती. आता त्यांचा इंग्लिशचा क्लास म्हणजे त्यांच्या शाळेच्या वेळा, परीक्षांच्या वेळा, पोर्शन सगळं वेळेत झालं पाहिजे. आणि त्याच्यात माझ्या मिस्टरांचा बिझनेस, त्याच्यामुळे त्यांच्या येण्या जाण्याच्या वेळा आणि जेवणाच्या वेळा कधीही ठरलेल्या नसायच्या. मग करायचं काय?
असं तारेवरची कसरत झाली असती इंग्लिशचे क्लासेस घेतले असते तर. परत आईची तब्येत बिघडली असती तर मग कोण जाणार होतं, तेही जमलं पाहिजे. मला सहसा असं कुठचंही काम उडत उडत करायला आवडत नाही. ते काम कोणतंही काम असो, मनापासून करायचं, प्रामाणिकपणे करायचं, पूर्ण करायचं. त्याच्यामुळे ठरवलं की हे जर आपण घेतलं, पोर्टफोलिओ केला, कौस्तुभशी बोलून बघूया, मग त्याच्यातनं ऑडिशन्स कशी असतात, काय करायचं असतं, कसं जायचं असतं, हे सगळं मला त्यांनी समजावून सांगितलं. आणि त्याने या फील्डमध्ये माझी एंट्री करून दिली. त्या दालनात प्रवेश करायला तो माझा गुरुच ठरला. पहिलं काम जे मिळायचं ते अगदी छोटं होतं, त्याच्यामुळे एवढंसं लहानसं काम काय करायचं असं मला वाटायचं. तेव्हा कौस्तुभनेच मला धीर दिला की कोणतंही काम असलं, मी काही मोठी नावाजलेली नव्हते, आधी लहानापासूनच सुरुवात होणार, पण कोणतंही काम प्रामाणिकपणाने कितीही लहान असो मोठं असो आणि मनापासून करायचं हे मुख्य ध्येय. हेच मी मुलांना आजपर्यंत सांगत होते. त्याचीच मला कौस्तुभनी आठवण करून दिली आणि त्याच्याप्रमाणे मी कामं स्वीकारायला सुरुवात केली. पोर्टफोलिओ म्हणजे वेगळे वेगळे विषय, त्याप्रमाणे वेगळे वेगळे कपडे, ड्रेस आणि त्याच्याप्रमाणे असणारा मूड, त्याच्यात असणारा रोल, हे सगळं कसं असतं, कसं कॉम्बिनेशन करतात हे कौस्तुभने मला समजावून सांगितलं. ते त्यांनी केलं आणि त्या फोटोवरतीच मला ही वेगळी वेगळी कामं मिळत गेली. नंतर त्याच्यात स्वरूप बदललं, मग ते फोटोच्या ऐवजी व्हिडिओवरती पाठवायला लागलं, पण प्रकार तोच. ते मला कौस्तुभनी खूप स चांगलं समजावून सांगितलं. ऑडिशन कसं असतं, कुठची ऑडिशन कशी द्यायची, काय असतं त्याच्यामध्ये, अपेक्षा काय असतात, हे सगळं त्यांनी समजावून सांगितलं आणि त्याचा मला खूप पुढे उपयोग झाला आणि अजूनही होतो, कारण त्याच्याचवरती मला पुढची कामं मिळत गेली, त्याच्याचप्रमाणे मी ऑडिशन्स देत गेले, मोठी कामं त्याच्यात त्याच्याचमुळे मिळाली. कोणताही फोटो बघितल्यानंतर त्याच्यातला फोटोग्राफर आणि मेकअप मन वजा जाता राहतं ते आपलं काम आणि त्या कामावरतीच पुढची कामं मिळतात. आणि हे मला कौस्तुभनी सांगितलं, त्यांनी शिकवलं आणि त्यांनी करवून घेतलं.
माझा रंग, माझी उंची, माझं वय, मला येणारी भाषा, माझी बोलण्याची पद्धत यानुसार कौस्तुभनी मला वेगळे वेगळे विषय दिले. त्याच्यावरती आम्ही जवळजवळ दोन दिवस घालवले. मग त्याच्यावरती कपडे ठरवले, त्याच्याहीसाठी दोन दिवस गेले. मग त्याचे एक्सप्रेशन, रोल आणि त्याचा मूड कसा असायला पाहिजे हेही त्यांनी सांगितलं. या सगळ्यामध्ये जवळजवळ त्यांनी एक आठवडा खर्च केला आणि त्याच्याप्रमाणे नंतर त्यांनी पोर्टफोलिओ केला. फोटो हातात आल्यानंतर मी पहिलं काय केलं असेल तर पहिल्यांदा दुपारची झोप बंद केली की जी आता मी घेऊ शकत होते रिटायरमेंटनंतर, पण ती मी नाही घेतली. आणि वेगळ्या वेगळ्या स्टुडिओजमध्ये गेले, फिल्म सिटीमध्ये गेले. तिथल्या जंगलात शोधणं हे कठीण होतं, मला काहीच माहिती नव्हतं, बरोबर कोणीही नव्हतं, कारण हे मी एकटीने निवडलेलं होतं. तिथे मला सोबतीशिवाय जाणं भाग होतं. की मी गेले, सगळ्या लोकांना भेटले, तिकडे माझे फोटो दाखवले, काम दाखवलं आणि नंतरच मला ही कामं मिळाली. तुम्हाला असं वाटतं का की कौस्तुभने मला नंबर दिले आणि सहज कामं मिळत गेली? तसं नाही आहे. त्यांनी मला काम कसं मिळवायचं हे शिकवलं. फोटोमध्ये त्यांनी हे त्याच्या फोटोनी काम केलं आणि कुठच्याही त्याच्यासाठी किती मेहनत घ्यायला लागते, कोणत्याही कामासाठी तिथे जायला लागतं, त्यां त्यांना तुम्ही प्रूव्ह करून दाखवायचं असतं. हे क काम त्यांच्या ऑडिशनमधनं होतं आणि हे ऑडिशन्स कशा दिल्या जातात हे त्यांनी मला सांगितलं. त्यांनी मला तो आत्मविश्वास दिला आणि त्याच्याच बळावरती मी आजही काम करू शकते आणि ती आजही मी करते. कामं कशी मिळत गेली याबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. आता तुम्ही मला सांगा की कोणत्याही कॉलेजला तुम्ही कोणतंही शिक्षण घ्या, पण नोकरीची हमी देतात का? ते कोणीही देत नाही. कोणत्याही फोटोग्राफरकडे फोटो काढा, पण कामाची गॅरंटी असते का? नाही. पण मला ती कामं मिळत गेली, कामं ती सातत्याने मिळत गेली आणि याचं कारण एकच म्हणजे कौस्तुभनी मला दिलेला आत्मविश्वास. हेच खरं. आधी सुरुवातीला लहान लहान कामं होती, पण नंतर मला हळूहळू कामाचा व्याप वाढत गेला. हिंदी पिक्चरमध्ये पण मला कामं मिळाली. नीरजामध्ये सोनम कपूर बरोबर काम केलं, नंतर केसरीमध्ये अक्षय कुमार बरोबर काम केलं आणि आज शाळेतून रिटायर्ड होऊन सुद्धा मला बावीस वर्ष झाली, पण तरीही आज मी तब्येतीने ठणठणीत आहे आणि याचं सगळं श्रेय मी फिल्म इंडस्ट्रीला देते. धन्यवाद.